Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
तुमची घोषणा प्राजक्त दादा पन्नास हजार लीडचा वादा. त्यामुळे एवढं तर तुम्हाला तो करावा लागेल, म्हणजे इथं जागा पुरलेली नाहीये. आणि मनापासून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करायचं लोकसभेच्या निकालासाठी, कारण गेली दोन अडीच वर्ष महाराष्ट्राचं राजकारण ज्या पद्धतीनं ढवळलं गेलं होतं, या पद्धतीनं असं वाटत होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करणारे या महाराष्ट्रामध्ये, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमान, तत्व, निष्ठा, मूल्य याला महत्व दिलं. म्हणजे विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यापेक्षा अनेक मोठी राज्य निर्माण झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यापेक्षा आकारानं मोठी असलेली, संपत्तीनं मोठी असलेली अनेक राज्य निर्माण झाली, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं नाव घेतलं तर आजही ऊर अभिमानाने भरून येतो. याचं कारण म्हणजे महाराजांचं राज्य फक्त राज्य नव्हतं, त्या राज्याला नैतिक अधिष्ठान होतं, त्या राज्यामध्ये नीतिमत्तेला चाड होती, स्वाभिमानाला किंमत होती. मंत्री सुद्धा विकत घेतले जातात हे या महाराष्ट्रानं गेल्या अडीच वर्षात पाहिलं. पन्नास खोके आठवतंय ना? पन्नास खोके एकदम ओके ही जेव्हा घोषणा येते तेव्हा प्रत्येक स्वाभिमानी मराठी माणसाच्या काळजावर चरे पडतात. ते चरे अशासाठी पडतात की आम्ही ज्यांना विश्वासानं मतदान केलं होतं, आम्ही ज्यांना एका विचारधारेसाठी मतदान केलं होतं, केवळ पैशाच्या मोहापायी किंवा कुठल्या तरी कारवाईच्या मोहापायी जर माणसं आपली निष्ठा बदलत असतील, नेते आणि लोकप्रतिनिधी आपली भावना बदलत असतील, तर जे भावना बदलतात अशा लोकांना महाराष्ट्राच्या राजकारणात थारा नाही, हे आता महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं पाहिजे. निवडणुकीमध्ये सगळ्या देशाचं महाराष्ट्राकडे लक्ष लागलं होतं की महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही पन्नास खोक्यात विकली जाणार की महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही ईडी, इन्कम टॅक्स आणि सीबीआयच्या कारवायांसमोर गुडघे टेकणार, म्हणून सगळा देश नजरा लावून बसला होता लोकसभा निवडणुकीकडे. आणि या मतदारसंघात तर लढत मोठी अटीतटीची होती. भल्या भल्यांना वाटत होतं प्रचंड साधन संपत्ती, प्रचंड पैसा, प्रचंड संस्था अशा सगळ्या एका बाजूला होत्या आणि सर्वसामान्य जनता दुसऱ्या बाजूला होती. तुम्ही विजय मिळवून दिलात तो निलेशजी लंके साहेबांना. सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस हा देशाच्या संसदेत जाऊ शकतो हे तुम्ही दाखवून दिलं म्हणून तुमचं अभिनंदन केलं पाहिजे तुमचं. कारण महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये ऐंशी विधानसभा मतदारसंघ अशा अडचणीत सापडले की आतापर्यंत अनेक ठिकाणी त्या मतदारसंघातले कार्यकर्ते, त्या मतदारसंघातले त्या त्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या लोकप्रतिनिधींच्या, त्यांच्या आमदारांच्या नावापुढे लिहित होते दमदार आमदार. असे ऐंशी विधानसभा मतदारसंघ ज्यांचे कार्यकर्ते आमदारांच्या नावापुढे लिहित होते दमदार आमदार, आता दमदार लिहायचं की गद्दार लिहायचं हेच कार्यकर्त्यांना कळनाचं झालं. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन यासाठी आहे की तुमच्या मतदारसंघातला आमदार कुठल्याही प्रलोभनाला बळी पडला नाही, कुठल्याही दबावासमोर झुकला नाही. तुमचा प्राजक्त दादा स्वाभिमानानं, तत्वाच्या, निष्ठेच्या आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बाजूने उभा राहिला, यासाठी तुमचं अभिनंदन करायचं. महाराष्ट्राची निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर, जेमतेम दीड दोन महिन्यावर आली असेल. देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात आले, पण देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात आलेत. माननीय गृहमंत्री अमितभाई शहा यांचं मी या व्यासपीठावरून मनापासून आभार मानतो. त्याला कारण तसं माननीय गृहमंत्र्यांचा आभार यासाठी मानायचंय की माननीय गृहमंत्र्यांनी एवढ्या लवकर महाराष्ट्रात एंट्री मारून हे दाखवून दिलं का महाराष्ट्रातले दादा, भाई आणि भाऊ यांच्याच्यानं काय जुळना, म्हणून आता दिल्लीतल्या भाईला आल्या वाचून करमाना. आणि आल्या आल्या काय सांगितलं माननीय अमित भाई शहांनी? माननीय अमित भाई शहांचं भाषण बारकाईने ऐका बरं का. हे माननीय अमित भाई शहांचं भाषण जे आहे ते बारकाईने जर ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल. माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहांनी सांगितलं की जर आपल्याला विजय मिळवायचा असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचे पक्ष फोडा.
म्हणजे आमच्या लाडक्या बहिणीने पोहे केली होती, त्या पोह्यात मीठ टाकलं होतं आणि जर तुम्ही तिला सांगितलं तर आणखी मीठ टाक, तर याचा अर्थ काय होतोय? आधीचं मीठ काय जुळलं ना, आधीच झाले ते आळणी झाले म्हणून आता मीठ लागते. आणि त्यामुळे आधीचे चाळीस आमदार, आधीचे नेते, गेलेले मुख्यमंत्री, गेलेले उपमुख्यमंत्री यांच्याच्यानी महाराष्ट्र काय जिंकता येईना याची अप्रत्यक्ष कबुली कुणी दिली तर भारतीय जनता पक्षाचे दोन नंबरचे नेते अमितभाई शहा यांनी दिली. म्हणजे अमितभाई शहांनी काय सांगितलं तर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात येणार ही काळ्या दगडावरची रेग ही गोष्ट अमितभाई शहांनी कबूल केली. सुरक्षित नाही. माझे पोलीस बांधव इथं असतील, माझ्या पोलीस बांधवांना ही गोष्ट ठाऊक आहे, माझ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे, जर गृहमंत्र्यांच्याच मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये इतर कोणी घुसून तोडफोड करत असेल तर गृहमंत्रीच सुरक्षित नाहीत, तर अशा गृहमंत्र्यांवर महाराष्ट्राने विश्वास कसा ठेवायचा? ज्या माननीय गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये एकीकडे लाडका देवा भाऊ म्हणून पोस्टर लागतात, पण माननीय गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये गेल्या दोनशे चाळीस दिवसात जर दोनशे तेरा बलात्काराच्या घटना घडत असतील तर अशा गृहमंत्र्यांना आपण कार्यक्षम कसं म्हणायचं? ज्या गृहमंत्र्यांच्या शहरामध्ये नागपूरमध्ये टेबलावर बसून पोलीस पत्ते खेळत असल्याचे व्हिडिओ समोर येत असतील तर माननीय गृहमंत्र्यांना नेमकं झालंय काय हा प्रश्न येतो. बरं, एकीकडे माननीय गृहमंत्र्यांची ही परिस्थिती, गुलाबी जॅकेटवाल्यांविषयी मी काय फारसं बोलणार नाही असं म्हणू नये, त्यांची अवस्था तिकडच बिकट झाली राव. जागांवर केली जाते, त्यांच्याविषयी काय बोलायचं? पण माननीय मुख्यमंत्री महोदय खरं तर आज नगर जिल्ह्यात आहे. मला प्राजक्त दादा बऱ्याच बसेस सुद्धा जाताना दिसले. माननीय मुख्यमंत्री नगर जिल्ह्यात आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मागे मी इलेक्ट्रॉनिक माध्यमावर एक व्हिडिओ बघितला. माझ्या लाडक्या बहिणीचा सन्मान करायला आलेले राज्याचे मुख्यमंत्री, ज्या महाराष्ट्राला मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्वाचा बेजोड असा वसा आणि वारसा लाभलेला आहे, कारण तिथं मातृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय तो राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा लाभलाय, कर्तृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय तो क्रांतीज्योती सावित्रीमाई फुल्यांचा लाभलाय आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय तो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लाभलाय. पण अशा महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना या पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्यासपीठावरून मात्र विचारतात, आले पैसे, आले आले आले. बघितलं व्हिडिओ सगळ्यांनी? मुख्यमंत्री असे स्टेजवर फिरत फिरत विचारतात, आले का पैसे, आले का पैसे, आले आले आले. कदाचित तेव्हा माझ्या भगिनी म्हणत असतील, तुम्ही काय तुमच्या खिशातून दिले दिले दिले?
कांद्याला आता भाव चढला, पण जेव्हा तुमच्याकडे कांदा होता तेव्हा कांद्याला भाव मिळत होता आठ आणि दहा रुपयांनी कांदा घालत होता महाराष्ट्रातला शेतकरी. या कांद्याची निर्यात बंदी करण्याचं पाप कोणी केलं असेल तर भारतीय जनता पक्षाने केलं. टमाट्याला भाव चढले तेव्हा नेपाळहून टमाटो आयात करून टमाट्याचा भाव पाडण्याचं पाप कोणी केलं तर भारतीय जनता पक्षाने केलं. कपाशीला भाव चढला तेव्हा ऑस्ट्रेलियातून कापूस आयात करून भाव पाडण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं. आणि म्हणून हरियाणातले शेतकरी आता भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांना सुद्धा मतदारसंघात येऊ देत नाहीत. कारण हरियाणातले शेतकरी जेव्हा आंदोलन करत होते तेव्हा हरियाणातल्या शेतकऱ्यांची वाट अडवण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं होतं. आणि आता हरियाणातले शेतकरी म्हणतात, तुम्ही आमची वाट अडवली, आता तुमची वाट लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तसं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी म्हणावं लागेल, तुम्ही आमच्या ताटात माती कालवली, आता तुमच्या राजकीय स्वप्नांना माती दिल्याशिवाय आम्ही काय राहत नाही. ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची भावना असली पाहिजे. भाच्यानं काम असं केलं पाहिजे का त्याचा मामाला अभिमान वाटला पाहिजे. ही जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर आहे. आणि म्हणून जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, यंदा प्राजक्त दादा आणि पन्नास हजार लीडचा वादा, एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवाल. आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.